हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात करत आहे मी. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आता पहिले बनवते मी साबुदाणा. पहिले साबुदाणा बनवते. कपडे वगैरे टाकले आहे मशीनमध्ये, कामं आवरून घेतले, कारण की थोडं म्हणजे कसं जसं जसं बरं वाटन जीवाला तसं तसे कामं करते मी. कारण ते कमरेच्यानं जास्त कामं काही होत नाही, कारण कमरेमध्ये गॅप आहे. तर डॉक्टर म्हणे एक महिन्याचा तरी वेळ लागेल म्हणे तुम्हाला. तर कोणी नसल्या कारणाच्यानं मग कामं तर करावंच लागते. तर थोडे थोडे म्हणजे दिवसभर जसं झालं तसं करते. तर चला तुम्हाला पसारा दाखवते. गणपतीचा डेकोरेशनचा पसारा एवढा पडून आहे, एवढा पसारा पडून आहे. ह्या पसारा पूर्ण लावायचा आहे, घड्या करून पूर्ण. हे बॉक्स आहे, बॉक्समध्ये भरून ठेवायचा आहे पूर्ण पसारा. आणि इकडे पण आहे पूर्ण.
तर आता पहिल्यांदा पूजा करून घेते. आंघोळ झालेली होती, मग मी आंघोळ झाल्यावर व्हिडिओ चालू केला आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता थोडंसं व्हिडिओ पहिले चालू करून द्या आणि नंतर पूजा वगैरे करा, कारण आंघोळीच्या आधीचे जे कामं आहे मी आवरून घेतले होते होते पूर्ण. आणि आता करते पूजा. तर पसारा वगैरे तर म्हटलं ल नंतर आवरेल, फक्त आता म्हणजे सुरुवातीला दाखवला तुम्हाला की पसारा झालेला आहे म्हणून. आणि मग पूजा केली. तर पूजा आता म्हणजे कसं मला बसून म्हणजे जास्त वेळ म्हणजे बसले की ते टाके जे आहे आधीचे पडलेले ते माझे खूप त्रास देते. आता आता म्हणजे मार लागला आहे ना त्याला, त्याच्यामुळं त्रास देते, नाही तर पहिले ऑपरेशन झाल्यावर त्रास नव्हते देत. तर झाली माझी पूजा आणि बघू शकता पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि मग मी नंतर साबुदाणा बनवते. आणि उपवास होता ना गुरुवार, तर गुरुवार उपवास असते, त्याच्यामुळं मग मी साबुदाणा वगैरे बनवला. कधी बनवते कधी नाही बनवत. आणि पूजा करायलाही म्हणजे थोडा वेळच लागते ना तरी, तर त्याच्यामुळं मग
तर मग हार होता वाचलेला, त्या दिवशी आणला होता, दोन हार झाले होते, तर मग मी एक लक्ष्मीला चढवून दिला. गजानन महाराजाला पण हार लागते गुरुवारी, पण त्या दिवशी जास्त फुलं आणलेच नव्हते. तर आता कारण की सीझननुसार फुलंही खूप महाग झालेले आहे. मग छोटा हार गणपतीचा वाचलेला होता जास्तीचा, तर मग मी लक्ष्मीला वाहून दिला. तर आता मी साबुदाणा करते आणि एकटीसाठी साबुदाणाही बनवायला जीवावर येते, पण कसंच त्यात गोळ्या वगैरे येते घेणं चालू आहे माझ्या, तर त्याच्यामुळं कधी असं वाटते की कधी खाते आणि कधी नाही. पोटामध्ये म्हणजे असं भूक लागल्यासारखी होते. तर मग म्हटलं चला साबुदाणा बनवून घ्या. आणि त्याच्यानंतर मग मला बाकीचेही कामं होते. माझं पार्सल येणार होतं, असंच छोटंसंच पार्सल मिशोवरून बोलवलं होतं, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेन काय बोलवलं ते, तर दाखवूनच मी. तर आता शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि मिक्सरमधून बारीक करत आहे.
आणि मी आज गाऊनवरच आहे. माझ्या नवऱ्याला तर गाऊन आवडत नाही जास्त, पण कसं म्हणजे आता तरी म्हटलं चला व्हिडिओमध्ये गाऊन घालणं, त्यांनी पहिलेच सांगितलं होतं सगळं काही करायचं पण व्हिडिओमध्ये गाऊन घालायची नाही, तरी पण मी घालतेच, कारण की ते थोडंसं गाऊन नाही कसं थोडं म्हणजे बरं वाटते, घाबरल्यासारखं वगैरे वाटत नाही, त्याच्यामुळं मग मी गाऊनच घातलेली आहे. आणि आता मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवणं चालू केलेली आहे, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा. तुम्हाला ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना तर नोटिफिकेशन येतच असेल, आणि जे नवीन आहे ते पण चॅनलवर त्यांनी पण सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुमच्याच सपोर्टमुळे मी सामोरं जाऊ शकते. आणि मी कसं गृहिणीच आहे, मला काहीच व्हिडिओमधलं पहिले काहीच माहीत नाही, काही नाही काही नाही, फक्त मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत होती. तसं बघता बघताच मी स्वतःला म्हणजे असा हे केलेलं आहे की बा नाही मी व्हिडिओ काढेल आणि चॅनल माझा लवकरच मोनोटाईज झालेलं पाहिजे, असं म्हणजे मी प्लॅनिंग केलेलं आहे स्वतःला. म्हणजे काय म्हणते त्याला, चॅलेंज दिल्यासारखं दिलेलं आहे. तर हे माझं पार्सल आलेलं आहे. मी हे छोटा ब्रश बोलवला होता, म्हटलं चला छोटा का होईना पण तुमच्यासोबत शेअर करा. तर हा आहे पूर्ण सोफा पण साफ होते आणि आणि बेड वगैरे पण साफ करू शकतो आपण, बेडवरची गादी जी आहे ते, आणि दारं खिडक्या हे पण म्हणजे ऑल इन वन आहे हा पूर्ण, म्हणजे याने पूर्ण करू शकतो. आणि नरम आहे, जास्त ते हार्ड नाही आहे, असा नरमच आहे तो. दारं खिडक्या पण याने साफ करू शकतो. तर म्हटलं चला ते खिडकीच्या मधलं जे काठं राहते ते पण आपल्याला असं कशाने काढता नाही येत, तर ह्या ब्रशने तो पण धूळ वगैरे राहते त्याच्यात, तर तो निघून जाते. हे बघा मी तुम्हाला करून दाखवत आहे. असं हे केलं ना, जाडं वगैरे पकडले राहते ना, असं चिकट चिकट दारं प पकडले राहते दाराला, मागच्या साईडनी समोरच्या साईडनी. तर हे कपड्यानं न पुसता याने जरी पुसलं ना आपण तरी पण साफ निघते चांगला. तर म्हणून म्हटलं मी कमी याच्यातच होता, जास्त रुपयाचा आहेच नाही तो, ऐंशी रुपयाचा आहे फक्त मिशोवर. तर मी बोलवून घेतला. मग म्हटलं चला मी असं बघितलं आहे दुसऱ्यांनी आणलेला, त्याच्यामुळं म्हटलं मग आपणही घेऊन घ्या कपड्याने येते पुसण्यापेक्षा. तर आता मी पाच वाजलेले आहे, तर चाय वगैरे मांडते आणि भांडे थोडेसे होते ते पण लावून घेते. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं ते पसारा जो तुम्हाला दाखवला होता सकाळी सुरुवातीला, आणि तो पण खरड्यामध्ये वगैरे भरून घेते म्हटलं. आणि थोडा आराम केला मी, आराम केल्याशिवाय कसं होत नाही. आणि असं झालेलं आहे आता की झोपलं तर मला ते म्हणजे कळ लागते तिथे गॅप असल्यामुळं, तर ते मी जास्त झोपू पण शकत नाही. जर झोपलं ना तर मी उठूही शकत नाही. कोणी जर वेळेवर आलं तर दारही नाही उघडू शकत, एवढं मग माझ्याकडून झोपलेलं उठणं नाही होत.
तर मग आता कपडे वाळलेले घड्या वगैरे करून घेते. आणि कसं गृहिणी म्हटल्यानंतर कामं तर करावंच लागते, एक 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 नजरेनं दिसतेच. हां, भले आपण दुसऱ्याच्या घरी गेलं आराम करायसाठी तर तेव्हा आपल्याला घरचे कामं नाही दिसणार, पण घरी जर असलं तर कितीही दुखत असेल ना तर तरी बाईचं लक्ष कुठे जाते, कामं करण्यासाठीच जाते. तर मग थोडा चाय वगैरे मांडला तर मग चाय घेता आता या पण तुम्ही पण चाय घ्यायला. आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती आता, तर या तुम्ही चहा घ्यायला. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगत जा व्हिडिओ कशी वाटते, काय वाटते, कसं आहे. तुमच्या सांगण्यामुळं मलाही म्हणजे असं म्हणजे प्रोत्साहित होऊ शकतो मी, अजून आणखी चांगले चांगले व्हिडिओ बनवू शकतो. आता सध्या तर माझे व्हिडिओ असेच बनवणं चालू आहे, कारण की म्हणजे काल तर मी एकदमच छोटा व्हिडिओ टाकला होता, जास्त मोठा टाकलेलाच नव्हता. आजचा व्हिडिओ वाटल्यास मोठा झालेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगत जा चांगले वाटते नाही वाटते वाटत, आणि अजून काही सुधारणा करायला पाहिजे असे. आणि जसं झालं तसं माझ्याकडून मी सुधारणा करतच जाईल तुमच्या सांगण्याप्रमाणे. तर आता झाडू वगैरे मारून घेतलं, हे संध्याकाळचेच आहे. आता संध्याकाळी काही जास्त झाडणं हे ते राहत नाही, थोडंफारच म्हणजे दोनच रूमा वगैरे झाडून घेते. आणि थोडे भांडे होते संध्याकाळचे ते भांडे वगैरे घासून घेतले. आणि नंतर मग कसं संध्याकाळचा स्वयंपाक असते. तर गुरुवार होता तर हर गुरुवारी म्हणजे आरती राहते, हे तर मी तुम्हाला हर गुरुवारीच सांगते व्हिडिओमध्ये. खाली आरती राहते तर थोडासा व्हिडिओ तरी मी आज नक्की काढेलच आणि तुम्हाला दाखवेलच. तर नंतर मग मी हे झालं की मग करते शॉर्ट व्हिडिओची तयारी. सकाळी मी लाँग व्हिडिओ टाकते आणि संध्याकाळी म्हणजे दुपारी जर झालं कमरेने साथ दिला तर दुपारी काढते शॉर्ट व्हिडिओ, नाही तर मग मी संध्याकाळी काढते. बघा मला म्हणजे असं पोट असं लागलं जरी ना तर मागे असं थोडा त्रासच होते, भांडे घासता घासता पण त्रास होते. तर तर मी संध्याकाळी काढते शॉर्ट व्हिडिओ किंवा मग दुपारी काढते, जसं म्हणजे मला वेळ मिळेल तसा तरी काढते पण टाकते. कारण आपल्याही मनाला म्हणजे राहते ना, नाही आपलं चॅनल चांगलं ग्रो झालं पाहिजे ते असं प्रत्येकालाच वाटते. पण आणि बाकी बाकीच्यांचे व्ह्यूज हे ते पाहते ना मी, तर मला आपल्या मनाला कसं दुःख होते की आपले व्ह्यूज एवढेच येते, आपले व्ह्यूज तेवढेच येते, असं मनाला वाटते. तर चला, हे तर आपलं नेहमीचंच आहे सांगणं. मी जे माझ्या मनात आलं ते स्पष्ट स्पष्ट बोलते व्हिडिओमध्ये. असं म्हणजे लपून ठेवण्याचं कारण काहीच नाही, स्पष्ट बोलते मी आणि माझी माझा स्वभावच तसा आहे स्पष्ट तोंडावर बोलण्याचा, असं मी मागे कधी बोलणार नाही. तर चला आवरते पूर्ण पसारा आणि ठेवते बॉक्समध्ये. आणि हे कसं मग बारा महिने असं बॉक्समध्ये भरून राहते तर व्यवस्थितच डांबराच्या गोळ्या वगैरे ते टाकून ठेवावं लागते व्यवस्थित, नाही तर त्याचा कसा मग बंद बंद असलं तर वास येते ना, त्याच्यामुळं मग डांबराच्या गोळ्या वगैरे टाकून पॉलिथिनमध्ये व्यवस्थित असं भरून असं व्यवस्थित ठेवते. आणि हे बॉक्स मग वर ठेवून देते, म्हणजे जिथे हात नाही लागन हे नाही तिथे तिथे सज्जावर ठेवून देते. तर चला मग भरून घेतलं मी पूर्ण आणि मग गेली आरतीला. तर आरतीचा व्हिडिओ मी थोडाफारच म्हणजे असं ग्रुपमधून काढलेला आहे. कसं कोणाला आवडते नाही आवडत म्हणून मी जास्त काही कोणाला घेतलेला नाही आहे. तर ही माझ्या मुलीने काढलेली पेंटिंग त्या दिवशी ते मोबाईल ठेवायचं स्टँड होतं त्याच्यावर काढलेली होती आणि आता तिने बॉटलवर आणि कपावर काढली. तर हे दाखवलीच नव्हती मी, म्हणून आता चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा, तर म्हणून मी ते पण शेअर केलं. तर हा होता आजचा व्हिडिओ माझा, कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे माझं जेवण. हे लोक गेले होते जेवण करायला, तर माझ्यासाठी मग त्यांनी पार्सल आणलं होतं, पनीरची भाजी आणि पोळी. तर मी ते जेवण करत आहे. बा.